नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा अगदी अचूक आणि सविस्तरपणे 8 जुलै 2024 या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत काही भागात जोरदार, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मोठ्या प्रमाणात मान्सून सक्रिय होऊन आज तारीख 8 जुलै 2024 तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार, मध्यम तर अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारपासून पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या राज्यात ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाला दुपारपासून सुरुवात होईल. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, नंदलाल, बल्लारी, हुबळी आसपासचा परिसर हलक्या मध्यम पावसाचा जोर ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागात जोरदार पावसाचा अंदाजा दुपारपासून राहील आणि रायपूर, कांतामल, भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता इकडे हलक्या मध्यम पावसाला सुरुवात दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर आणि विदर्भाचा काही परिसर, काही जिल्ह्यामध्ये या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर दुपारपासून ज्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे तो भाग सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दुपारपासून सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. कोल्हापूर जिल्ह्याचा परिसर किनी, ज्योतिबील, कोडाली, कोल्हापूर इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. आसपासच्या भागात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील आणि कागल, सल्लागा, निपाणी, चिकोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि शिरगोपी, कुडाची, अतनी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलरजत, कानामडी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारपासून सांगली जिल्ह्याच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस असणार आहे.
तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मात्र पावसाची शक्यता जोरदार स्वरूपात सावंतवाडी, वेंगुर्ला, महापण, कुडाळ या भागात असून मालवण, वायगणी, कासल, कणकवली, पोंडा, कुणकेश्वरला एक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण इकडे मध्यम हलका राहील आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साक्रपा आसपासचा बहुतांश परिसर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. अरळ, शिरशिंगे, सरवाड, लोटे, चिपळूण, सरवडा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही औंध, वडूज, निंदाल, दहिवडी, रहिमतपूर, कोरेगाव, देवराव, मोल, दिक्सल, अदराकी, नांदल, फलटण या भागात जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये मारगाव, जेजुरीला जोरदार स्वरूपात आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे रायगड जिल्ह्यातही हलका मध्यम पाऊस राहील. पुणे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून अहिल्यानगरच्याही बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये अलगुपा, देवगाव, कन्नड, हतनूर, पेशोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री, विरमगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर जसे पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीनला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बाकी भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दुपारपासून रामशेगाव, तानवाडी, पानवाडी इकडे हलका मध्यम राहील. गुलापांगरी, जालना, बदनापूर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. दाभाडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या भागात मध्यम स्वरूपात राहील. तर जालना जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे बीड, धाराशिवला मध्यम स्वरूपात पश्चिम भागात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती हलका पाऊस राहील आणि मध्यम पावसाची शक्यताही यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर मात्र सायंकाळनंतर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज जोरदार स्वरूपात कोकण विभागातील सिंधुदुर्गच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, अलोणा, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव तसेच वायगणी, कासल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि तसेच सांगली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड, ठाणे, मुंबई, पालघर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या काही भागात कराड, कडेगाव, विटा, मायानी, पुसवली, औंध, अरळ, अरवाडे, शिशिंगे, रहिमतपूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यातही सायंकाळनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज हा गिरडी, चिनके, आटपाडी, दिघाची, खर्डी, पंढरपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, मोल, अंगार, शेतपल तसेच खोंडे, सेलसेस, बेमली, टेंभुर्णी आणि करमाळा, भिगवण, केटोपे, गोंडरोड, बारामती या भागात जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागात पावसाचा अंदाज खंडाळा आणि टाकळी ढोकेश्वर, भालवानी या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. धाराशिवच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज धाराशिव, कामेगाव, बेमली, येडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परिभंग, पानेगाव, वार्षिलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेडभूम, पातुरगडा इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. यलम, चौसाळा, पाटोदा आणि अंबळनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धारुखेडलाही जोरदार स्वरूपात राहील. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पालघर, नाशिक इकडे हलका मध्यम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि नंदुरबार, धुळे जिल्ह्याचा काही परिसर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर धुळे जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज धुळे, अंजंग, अरबी बोकरोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, धरणगाव, जळगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पाचोरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. चाळीसगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तसेच जळगाव जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. आणि बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम हलका राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज ठिकठिकाणी सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. गोंदिया जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज तुमसर, तुरा, चांगझरी, लांजी, आमगाव, साखरीटोळा, लखनी, साकोलीलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात राहील? सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सातारा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरचा उत्तर परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागाकडे जोर कमी राहील. रत्नागिरी, रायगड, नाशिक, पालघर मध्यम हलका पाऊस राहील. नाशिकच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्याचा आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, लातूर, धाराशिवलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यताही अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचा काही परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? पहाटेच्या दरम्यान जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मध्यम हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. भुरभुरीसारखा पाऊस सकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.